साऊथची लोकप्रिय अभिनेत्री अमला पॉलच्या घरामध्ये लवकरच चिमुकल्या पाहुण्यांचं आगमन होणार आहे. अमला पॉलने तिच्या बेबी बम्पचे फोटो इंटरनेटवर शेअर केले. 2 महिन्यांपूर्वी तिने पती जगत देसाईसोबत लग्नगाठ बांधली. ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना संगीत शाळा काढण्याची इच्छा बोलून दाखवली आहे. नाशिकमधील महाकवी कालिदास कला मंदिर इथे एका कार्यक्रमात ते बोलत होते. अभिनेत्री जान्हवी कपूर आणि बहीण खुशी कपूर यांनी कॉफी विथ करण या कार्यक्रमामध्ये हजेरी लावली. यावेळी त्यांनी त्यांच्या अनेक आठवणींना उजाळा देत खुशी आणि श्रीदेवी यांच्यात अनेक साम्य आहेत असंही सांगितलंय. आयरा खान आणि नुपूर शिखरे यांनी काल लग्नगाठ बांधली आणि त्यांच्या लग्नाला भाडीपा फेम अभिनेता सारंग साठे, सिद्धार्थ मेनन, मिथिला पालकर, युट्यूबर प्राजक्ता कोळी या सगळ्यांनी हजेरी लावली. अभिनेत्री प्राजक्ता माळीने तिला विचारलेल्या राजकीय प्रवेशाबद्दल काही वक्तव्य केलंय. राजकारणामध्ये यायचा विचार नाहीये, मात्र या भेटी कधीही कामी येऊ शकतात असं तिनं म्हटलंय. काही दिवसांपूर्वी प्राजक्तानं मंत्री नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली होती. शाहरुख खानची पत्नी गौरी खाननं फिल्मफेअरला मुलाखत दिली आणि या मुलाखतीत तिने वैयक्तिक आयुष्याबाबतचे अनेक खुलासे केले. यामध्ये तिने त्यांच्या कोणत्या गोष्टींचा राग येतो याबद्दलही सांगितलंय.